नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज शिवरात्र आहे, तर सगळ्यात पहिले शिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज माझा उपवास आहे. उपवास मी फक्त नवरात्रीचे नऊ दिवस पकडते, पण आज मी उपवास पकडलेला आहे माझ्या फ्युचर शंकरासाठी. सो हां, मी आज खरंच उपवास वगैरे पकडलेला आहे, पण आता मला थोडी थोडीशी भूक लागते, मला समजत नाही मी काय करू, पण ठीक आहे. आज एक दिवस खाल्लं नाही तर काय मरत नाहीत कोण. ओके, सो मी आता चाय पिऊन घेते. मी फक्त आता म्हणजे उठली, म्हणजे उठले कधीच, ऐक उठले कधीच, फक्त आंघोळ वगैरे केली, आता थोडा मेकअप रेडी वगैरे झाली आणि मग आता मी चाय वगैरे पिते. Then आपण जाऊ मंदिरात, मी तिकडे पण तुम्हाला दाखवते. बाय. आता आपण चाललोय शंकराच्या मंदिरात. बघू कुठे गर्दी जास्त जिकडे नसेल ना मी तिकडेच जाणार आहे, नाहीतर मग आपल्याला बाहेरून नमस्कार करावा यावं लागेल. चला बघूया. सो आता आपलं दर्शन झालेलं आहे. मी मोठ्या मंदिरात नाही गेली because तिकडे खूप जास्त गर्दी असेल, त्याच्यामुळे आमच्या इथे शंकेश्वर मंदिर आहे. शंकेश्वर मंदिरात मी आता गेलेली. माझा आवाज मे बी तुम्हाला येत असेल, कारण मी आहे ना एक जुगाड केला. माझे जे एअरफोन्स आहेत ना, सॉरी नेक बँड्स, त्याच्यातनं आवाज क्लिअर जातो. तर आज मी चुकून ते घातले नाही आहे, मी विसरले ते घालायला. सो हां, तर शंकेश्वर मंदिरात माझं मस्त आता दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आपण जाऊया घरी. पेट्रोल वगैरे भरलेलं मी ऑलरेडी. आता आपण डायरेक्टली घरी जाऊया because एवढ्या उन्हात ना मी नाही फिरू शकत. चलो. सो मम्मीने आता मला खायला हे, आई याला काय बोलतात ग, काळी द्राक्ष ना, काळी द्राक्ष दिले, दोन दिले ते पण बाकीचे ठेवून दिले. गोड आहे, छान आहे, छान आहे, गोड आहे. मला पहिल्यांदा खाते मी. ग्रीन द्राक्ष खाल्लेले आहे, काळी द्राक्ष मी फर्स्ट टाइम खाते.
आता मम्मी खायला साबुदाण्याची खिचडी बनवते. मला खूप जास्त आवडते, ऑल टाइम फेवरेट आहे माझी. मला ते कधी पण देईल मी खाणार असं आहे. फक्त ते अशी अशी एकदम अशी चिकट चिकट नाही आवडत, अशी अशी फळफळीत अशी सुटलेली सुटलेली अशी आवडते मला. आणि मम्मी तशीच बनवते. सो आता नंतर थोड्या वेळाने आपण जेवायच्या टायमिंगला ती खाणार आहोत. चला बघूया. सो आता आम्ही जेवायला बसलो आहोत आणि मम्मीने हे बघा, तुम्हाला मी दाखवते आजचा मेनू. हे दही आहे, त्याच्यात काळी द्राक्ष आहेत आणि ह्याच्यात आहे माझी ऑल टाइम फेवरेट खिचडी. तोंडाला पाणी सुट तोंडाला पाणी सुटतंय माझ्या. तो चलो फटाफट आता आपण खाऊन घेऊया. So good evening. मी मगाशीच उठलेली आणि मम्मीने जेवण वगैरे केली. आता मम्मी साबुदाण्याचे वडे बनवते. खिचडी तर दुपारी झाली, आता मम्मी वडे वगैरे बनवते. आणि त्याच्यानंतर आपण रात्री म्हणजे जेवण वगैरे झालं की मग आपण जाणार आहे असं राऊंड वगैरे मारायला. मग अशीच भावाला फोन केला, त्याला विचारलं तू येणार आहेस का राऊंड मारायला, तर तो बोलला की हां जाऊ, पण जेवण झाल्यानंतर जाऊ. मी बोलले ठीक आहे. सो आता मी फटाफट रेडी होते because मला तिकडेच जायचं आहे, आजीकडेच जायचं आहे ते वडे द्यायला. पार्सल केलं ना यांची मी. <laughs> सो मी तिकडे जाते, वडे वगैरे देऊन येते, then आपण भेटू. बाय. सो आता आपण हे बघा हे पार्सल घेऊन जायचोय शेलार नाक्याला, जाऊया फटाफट पार्सल देऊया आणि घरी येऊ आणि खाऊया. चलो. <laughs> सो आता आपण पोहोचलो आजीच्या इथे. हा हे घ्या तुमचं पार्सल.
घ्या वडे.
तुमचं नाही, सॉरी, तुमचं पार्सल.
बघितलं, मागवला मी मी मागवला आणि तू त्या आजीला दिलंस.
तुम्हाला नाही सांगितलंय ना, मग तुला नाही सांगितलं ना खायला तेलकट तुलकट. That's not my fault. ए नंगू बाबा. सो <coughs> ठसका लागला काय?
ए डिलिव्हरी वाल्यांना बाहेरच्या बाहेर पाठवा, घरात नाही घ्यायचं.
मी डिलिव्हरी वाली नाहीये, ठीक आहे.
ओटीपी घेतली, निघा आता, चला.
ओ ए पैसे नाही भेटत पण मला.
ते येतील मामीकडे, ऑनलाईन जातील ते. हिचं काय?
आता दोन मिनिटापूर्वी आले ती मस्त ब्राउनी पडलेली इथे.
म्हणजे
नाही उगाच आपला काय पण.
हा तो जया हागून गेलेला तो बिनू मस्त एवढीशी होती खाल्ली.
म्हणजे कोण? शी
गप ना.
घाणेरडा,
तुझा चीज केक.
शी, अरे घाणेरडा ना हा लोक. शी शी शी.
अरे काल तर असे दादा दादा
कसं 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 परत दाखव.
कळलं पण नाही, मी म्हटलं कांद्याची साल आहे.
आता यांचं पार्सल यांना दिलेलं आहे, थोडं बसते आणि तर निघते मी.
मला वाटलं कांद्याची साल आहे.
चलो. सो इकडे आपले मस्त वडे झालेले आहेत साबुदाण्याचे, हे बघा. आणि इकडे बाकीचे तळत आहेत. आता फटाफट आपण वडे वगैरे खाऊन घेऊ आणि then बाहेर जाऊ. मी आता याच कपड्यांमध्ये खाणार आहे आणि रिटर्न आपण लगेच बाहेर जाऊया. तुम्हाला मी दाखवेन आपण आज कुठे जाणार आहे. थोडं जरासं थोडं लांब, थोडंसं लांब जाऊया, जास्त नाही लांब जायचं. चला मस्त आपण इकडे आता दही आणि साबुदाणा वडा खायला घेतलाय. आता आपण टेस्ट बघूया.
कधी दुसऱ्या कोणाच्या आनंदात सामील होऊन बघा.
हम्म मम्मा टेस्टी आहे,
कॅडबरी डेअरी काहीतरी चांगलं करूया, don't work करूया.
मस्त होतं टेस्ट.
प्लास्टो सिमेंट स्पाइस बदलतात नरगणचा लागतो. अप्रतिम मजबूती आणि वर्षानुवर्ष टिकण्याची गॅरंटी.
मला खाऊन घेते, नंतर आपण भेटू.
प्लास्टो आहे.
सो आता आपण निघालोय आणि चाललोय कुठेतरी असं दुसऱ्या ठिकाणी. काल आपण गेलेलो तिकडे माझी थोडी फाटली म्हणून आपण तिकडे जाणं स्किप केलेलं आहे. आता आपण दुसऱ्या ठिकाणी चाललोय, बघू आता तिकडे हा येतोय नाही येत, I don't know. पण ठीक आहे, थोडं तरी जायचा प्रयत्न करूया. असं कंटाळा येतो यार मला, असं लॉंग ड्राईव्हला जायला खूप आवडतं, पण ड्रायव्हिंग मी नाही करणार, ड्रायव्हिंग दुसऱ्या भलतंच कोणतरी करणार आणि मी फक्त मागे बसणार, म्हणजे राणीसारखी बसणार. शी मुलगा आहे का मी? ठीक आहे, तर आपण निघूया. रे तेरे इश्क दा. अजून
अजून गांड खा वाजून,
काय बोलला?
अजून काजू खा वाजून.
जरा जोरात जोरात.
कुठे जायचंय?
राईटला जाऊया, लेफ्टला जाऊया.
फुल डान्स बीन्स चालू आहे.
महादेव के भक्त.
महादेव का प्रसाद. एक नंबर. सो आम्ही जाणार होतो अं, मलंगगड रोडला, हाजी मलंगगड रोडला, आणि आम्ही चुकून आम्ही सरळ रोड पकडला ऍक्च्युली तिकडनं. आणि
गाडी बघ आपोआप चालते.
मी आज हवा भरली माहितीये का, म्हणून ती गाडी जास्त हलत नाहीये. अठरा अठरा पर्सेंटच हवा होती गाडीमध्ये.
असं गाडी मेंटेन ठेवली नाही की असंच राहतं.
मी नाही भरत, तोच भरला हवा. आणि
हवावालाच हवा भरणार ना, तू थोडी भरणार.
अरे नाही, तो हवा मला नाही, हा भरतो, काय भरतो.
मग अच्छा
तर अं, काय झालं, आम्ही सरळ आलो, ठीक आहे.
काय
आणि आम्हाला ना अं, म्हणजे म्हणजे हा मला माझ्याकडूनच ऍक्च्युली चुकी झाली.
आम्हाला नाही, तुला
आ-
नेहमी होते. पुढे बोल, पुढे बोल.
जास्त बोलतोय का? तर अं, आम्हाला लेफ्ट टर्न, सॉरी इकडनं इकडनं right Right turn मारायचा होता आणि आम्ही सरळ आलोय चुकून.
Left turn, right turn.
चलो रिटर्न आता आम्ही मागे चाललो.
पेट्रोल आपल्या बापाची.
सो इकडनं घे, इकडनं घे, इकडनं घे. सो आम्ही युटर्न मारलाय because मला अं, म्हणजे एक माझी क्लायंट आहे, तिचा फोन आला की अं, तिला नेल्स करायचे आहेत. सो मी आता युटर्न मारला आणि आता मी तिकडे चालली आहे तिच्या घरी. अं, आणि एवढं रात्री माझी ऑर्डर आली. <laughs> पण ठीक आहे, चलो जाते. सो मी आता जस्ट घरी आली, फटाफट पॅकिंग केली आहे बॅग माझी आणि आता मी रिटर्न चालली आहे. ॲक्च्युली ती ऑर्डर अशी म्हणता येणार नाही because तिचे नेल्स खराब झालेले. मला समजत नाही तिचे नेल्स खराब कसे झाले. सो मी आधी जाणार आणि चेक करणार आहे, then काय होतं ते बघणार आहे. चला. आणि ती असं बोलते की मी काहीच केलं नाही आहे, काहीच न करता काहीच होऊ शकत नाही, काहीतरी केलं असेल त्याच्यामुळे. चल मी विचार करते एक नेल तुटू शकतो, तीन चार नेल्स ॲट अ टाईम तुटणं हे का मला पटत नाही आहे. सो आपण आधी जाऊया, चेक करूया. चलो. सो आत्ता आपलं ऑर्डर वगैरे झालेलं कम्प्लीट. <laughs> आपली आता ऑर्डर वगैरे झाली आहे कम्प्लीट. काय नाही, तिचे दोन तीन नेल्स निघालेले. ॲक्च्युली ते नेल्सला पण सतरा दिवस झाले ते निघालेले. सो आपण ते लावून दिले. It's okay, it's not a big deal. तो चलो अभी आपण घर पे आए हैं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ओ my God, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.